मंडळी, प्रत्येक माणसाला निसर्गानं किती आयुष्य दिलं आहे याचं कुणालाच मोजमाप नाही किंवा कोणाला अंदाज लागत नाही. काही माणसं शंभर वर्ष जगली, काही माणसं सव्वाशे वर्ष जगली, पाठीमागं पाठीमागं गेलं तर दीडशे वर्षापर्यंत जगलेल्या इतिहासामध्ये नोंद आहे. आता अलीकडे आयुष्य फार कमी झालं आहे, धकाधकीचं जीवन आहे, स्पर्धेचं जीवन आहे. खाण्यामध्ये पहिलं पौष्टिक अन्न खायला मिळायचं, आता ते मिळत नाही. आता औषधाचं खायला मिळतं, त्याच्यातून जे काही आपण अन्न खातो त्याच्यावर जे रसायने मारली जातात त्याच्यामुळं काही आजार लागतात आणि माणसाचं आयुष्य कमी झालं आहे, हे आता सर्वांनाच नाकारता येणार नाही. आता एकतर आयुष्य कमी झालं आहे आणि आयुष्य कमी झालं आहे निसर्गाकडून, आणि त्यात आता आपण माणसं एकमेकाचं आयुष्य संपायला निघालो आहे. त्यामध्ये स्वार्थ, ईर्ष्या, काय भावना, काय वाटण्या, काय इस्टेट असते. परंतु एकमेकाचं जी माणसं त्या त्या शिण्याची, मग भावाने भावाला मारलेला आपण पाहतोय, भावकीतला वाद आपण पाहतो, किंवा काय प्रेम प्रकरणातून माणसं एकमेकाला मारतात ते आपण कितीतरी वेळा बातम्या बघितल्या. आता परवा मंत्रालयामध्येच आमदार आमदाराची भांडणंसुद्धा आपण बघितली. परंतु ह्या गोष्टी कॉमन आता झाल्यात किंवा ज्या त्या शिनाच्या लोकांकडून भावभावात झालं, काय आमदार आमदारात झालं तर काय वाटत नाही. परंतु एखाद्या एखादी लहान मुलाला निर्घृणपणे एखाद्या लहान मुलाचा खून करावा त्या मात्र त्यावेळेस मात्र काळीज पिळडून जातं, मन हेलावून जातं. अशीच एक घटना सोलापूर जिल्ह्यातल्या अरणमध्ये घडलेली आहे आणि टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये. खरं तर ही घटना आहे, ऐकलं म्हणजे काळीज तुमचं पिळटून जाईल, मन हेलावून जाईल. आणि खरं तर एका दहा वर्षाच्या निष्पाप मुलानं नेमकं काय पाप केलं होतं की त्याचा एवढा एवढ्या वेगळ्या प्रकारे हत्या करण्यात आली. अरणमधली घटना आहे, त्यात आपण पाहणार आहोत. त्या अगोदर आमच्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. नमस्कार, मी शिवकुमार गोने, पाहतोय आपण new Maharashtra Express News. मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातल्या अरण या ठिकाणी, अरण हे गाव सर्वांना माहीत आहे की संत सावतामाळी यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ती भूमी आहे. आणि त्या भूमीमध्ये एका खंडागळे कुटुंबामध्ये खंडाळे कुटुंबामध्ये ही घटना घडली आहे. आता घटना अशी घडली की अचानकच कार्तिक बळीराम खंडाळे हा मुलगा शाळेतून आला आणि तो संध्याकाळी शाळेतून आला, दप्तर घरी ठेवलं आणि आईला सांगितलं की मी मैदानावर खेळायला जातोय. तो नेहमीच खेळायला जायचा, मुलं मैदानावर खेळायची, परंतु रोज ज्या वेळेस तो खेळून घरी येतो त्यावेळेस तो खेळून घरी आला नाही. संध्याकाळी नऊ वाजल्या, कार्तिक कसा येईना म्हणून त्याच्या आईनं वडिलांना त्याचा शोध घेतला, परंतु कार्तिकचा कुठं तपास लागला नाही, गावात नाही, मैदानावर नाही, घरी आला नाही आणि कुणी सांगेना कुठं गेला काय, कुणाच्या लक्षात आलं नाही आणि कुठ त्याचा तपासच नाही. शेवटी कार्तिकच्या आईनं टेंभुर्णी पोलीस स्टेशनमध्ये मिसिंग केस दिली. पोलिसांनी मिसिंग केस म्हणून त्या कार्तिकच्या कार्तिकची केस घेतली आणि तपास सुरू केला, परंतु पोलिसांना तीन दिवस तपास काही लागला नाही. कार्तिक कुठं आहे, कुणाकडं आहे, कुठं गेलाय का, कुणी नेलाय का, कुणी अपहरण केलंय का, किंवा त्याचं कुणी मर्डर केलंय का, असे अनेक संशय पोलिसांना लोकांना येऊ लागले, परंतु कार्तिकचा कुठेही तपास लागला नाही. शेवटी तीन दिवसांनी त्या अरणवरून एक जाणारा रस्ता आहे, त्या रस्त्यातून एक रस्त्याच्याकडे एक कॅनल जातो आणि त्या कॅनलच्या कडला एक वाटसरू लघुशंका करण्यासाठी थांबले आणि त्यांना अचानक त्या कॅनलमध्ये, कोरड्या कॅनलमध्ये एक मुलाचं प्रेत पडलं दिसलं. तो घाबरला आणि त्याच्या शेजारच्या वस्तीच्या लोकांना हाका मारल्या. ती वस्तीची लोकं आली आणि त्यांनी ते बघितलं आणि बघितल्यानंतर त्यांना माहीत होतं की पोरगं बेपत्ता आहे. त्यांनी लगेच गावातल्या लोकांना कळवलं, लोकांनी पोलिसांना कळवलं, पोलीस आले. पोलिसांनी ते प्रेत ताब्यात घेतलं, शवविच्छेदनासाठी पाठवलं. ज्या ठिकाणी कार्तिकचं प्रेत कोरड्या कॅनलमध्ये सापडलं, दहा वर्षाचा एक साधं गोंडस पोरगं शाळेत शाळा शिकणारं ते एक निष्पाप बालक, तो का तो कोणाचं कोणाचं पाप करणार आहे? परंतु अशा पोराचा खून का केला असावा? कारण ह्या पोराचा खूनच झाला असं पोलिसांना बघणाऱ्याला नक्की झालं की कारण त्या ठिकाणी प्रेताजवळ काही दगडं, रक्तानी माखली दगडं पडली होती. दगडांनी ठेचून त्याचा खून केला असावा असा पोलिसांनी अंदाज बांधला आणि त्याचं शवविच्छेदन केलं. शवविच्छेदनाचा रिपोर्टही आला की त्याचा त्याला मार लागून तो मेलेला आहे. मग आता कार्तिकचा खून कुणी केला, कशासाठी केला, कशाने केला, हे प्रश्न पोलिसांपुढे असतातच. आणि कुठलाही पुरावा नसताना पोलिसांना तो का तपास लावायला तसं तर जिकिरीच असतं. परंतु शेवटी पोलीस असतात, ते पोलिसांचं ते काम असतं आणि पोलीस तेवढा जीव स्वतः जीव धोक्यात घालून शिताफीनं ते तपास लावतात. तशाच प्रकारे टेंभुर्णी पोलिसांनी हा खुनाचा तपास लावला आहे. शेवटी पोलिसांनी त्या ठिकाणची C C T V footage वगैरे बघितले अरणमधील आणि त्या एका सी सी टी व्ही फुटेजमध्ये सापडलं की त्याच्याच कार्तिकच्या चुलत भावाच्या गाडीवर बसून गेलेला सी सी टी व्हीमध्ये दिसत आहे. आणि त्यातून अंदाज असा आला की शेवटी कार्तिकच्या चुलत भावाने त्याला मारलेलं असावं. आणि त्यातून निष्पन्न झालं की कार्तिकचा चुलत भाऊ संदेश सहदेव खंडाळे याला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर त्याला त्यांचा पोलिसी खाक्यात दावल्यानंतर तो कबूल झाला आणि त्यांनीच सांगितलं की मी मारलंय म्हणून. तो कार्तिकला मारून त्या कॅनलमध्ये मारून टाकून तो पुण्यामध्ये निघून गेला होता. काल वीस तारखेला तीन वाजता पोलिसांनी त्याला पुण्यामध्ये अटक केली आणि त्यांनी सांग त्यांनी कबूलही केलं, आरोपीने गुन्हा कबूल केला की कार्तिकला मीच मारलं म्हणून. आता पोलिसांना त्याच्यापुढे आव्हाने का मारलं, कशासाठी मारलं असावं, परंतु सध्या तरी त्यांनी असं कारण सांगितलं की आमचा भावकीचा घरकुलाचा घरगुती वाद होता. परंतु अशी माहिती तिथून मिळते की घरकुलाचा वाद आहे, घरगुती म्हणावा तर दोघांच्या म्हणजे सहदेव हा जो मारेकरी आहे कार्तिकचा संदेश, त्याचा वडील सहदेव आणि कार्तिकचे वडील बळी हे दोघं सख्खे भाऊ. कारण यांचं घर तसं बऱ्याच दोघांची घरं लांब लांब आहेत, त्याच्यामुळं तो घरकुलाचा वाद आहे असं काही लोकांना पटत नाही. खरं तर हे दुसरं कारण असावं पोलिसांना आणि गावातल्या लोकांना वाटतंय, परंतु नेमकं काय कारण त्यांनी अजून कबुली दिली नाही. परंतु आता तेवीस तारखेपर्यंत कोर्टाने त्याला पोलीस कोठडी दिली आहे, त्यातून पोलीस आता त्याचा तपास लावतील, खरं कारण पुढे येईल. पण सध्या तरी त्यांनी जे कारण सांगितले घरगुती घरकुलाचा वाद आहे आमचा, परंतु ते कारण पटत नसल्यामुळे पोलीस पुढचा तपास करत आहेत. परंतु कार्तिकसारखा एक लहान जीव की जो कोणाकडं वाईट नजरेनं बघू शकत नाही, कोणाचं वाईट करू शकत नाही, कोणाचा बांध करू शकत नाही, कोणाच्या अंगावर गा गाडी घालू शकत नाही, त्याची कोणावर दुश्मनी असूच शकत नाही. हे निष्पाप आणि निरागस बालक, शाळा शिकणारं दहा वर्षाचं पोरगं, यानं नेमकं काय पाप केलं होतं की त्याचा तपास आता पोलीस करत आहेत. परंतु ही घटना दुर्दैवी आहे. पाहत रहा new Maharashtra express news.